की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांचा सुद्धा कुठं ना कुठंतरी वेगवेगळ्या आता महामंडळ असतील, हे असतील, बाकीचे जे काही समिती असतील त्याच्यात त्यांचा विचार नक्कीच केला जाईल, एवढं या प्रसंगी मी सांगतो. कृपया करून कोणी गैरसमज करून घेऊ नका की मला म्हणजे कोणाला डावलण्याचा हा अजिबात उद्देश नव्हता. फक्त जनतेचं ज्यांनी कामं केले, मार्गी लावले, हाच एकमेव निकष लावला गेला. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की जोपर्यंत आम्ही पदावर आहोत, मी खासदार म्हणून किंवा शिवेंद्रराजे आता मंत्री म्हणून जरी असलो तर आमच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनतेचे कामं मार्गी लावले जातील, जास्तीत जास्त केंद्रातले काही केंद्रातून निधी आणला जाईल, राज्यातून शिवेंद्रराजे आता मंत्री आहेत त्यामुळं निश्चितपणे काही अडचण येणार नाही. पण तुमचे विचार, तुमचे काय कल्पना असतील त्या आमच्यासाठी, तुमचं मतपेटीद्वारे जे तुम्ही मतदान करणार त्याच्यापेक्षा तुमचं जे वैचारिक मत आहे ते आमच्या सगळ्यांच्या साठी जास्त लाख मोलाचं आहे, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं.